बघा आता ही परिस्थिती ह्याची. असा ह्या पद्धतीने रोड केलेला आहे. हातानच काढता येतोय आणि बसवाया सध्या हातानच येईल बघा. हे असं केलंय.
जर हातानंच उकलत असेल तर याची क्वालिटी 5 वर्षे टिकणार कशी? आणि गुत्तेदार सांगतो की आमची 5 वर्षे गॅरंटी. काय 5 वर्षे गॅरंटी देत आहे? एक वर्ष हे टिकणार नाही, एक महिना टिकणारा नाही रस्ता हा.
काय देणार?
जर का या ठिकाणी जर रस्त्याचं काम क्वालिटीचं झालं नाही तर काय यापुढं आपलं काय?
आंदोलन करणार आम्ही सगळे गाववाले, सगळे हे करून टेम्पोत भरून नेऊन आंदोलन करणार सगळ्याचे.
आणि आपण या ठिकाणच्या रस्त्यासाठी इंजिनियर किंवा अन्य कोणाकडे तक्रारी काही दाखल केलेल्या आहेत का आपण?
तक्रार दिलेली नाही, पण द्यायची आता. तक्रार दिलेली नाही आतापर्यंत.
गुत्तेदाराचं काय म्हणणं येतं की काय म्हणतो गुत्तेदार?
गुत्तेदार म्हणतो रोडच असलाय म्हणतो, मजुरीच असली त्याची.
हां, इंजिनियर एस्टिमेटच हे अशा क्वालिटीचं आहे.
एस्टिमेट हा, एस्टिमेट ह्या पद्धतीचे
आणि तो सांगतो की 5 वर्षे क्वालिटीची आमची गॅरंटी आहे. मग 5 वर्षे हे टिकल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, 5 वर्षे आमची गॅरंटी. मग नाही नाही, हे आम्हाला पावसाळ्यात काही राहत नाही, पावसाळ्यातच राहत नाही. राहील का ना अंदाज पाच राहील का पावसाळ्यात?
आता उघडं खड्डे पडायला लागले.
हा.
आता खड्डे पडायला लागले.
हो, अहो हातानच जातोय म्हणले हो, कसा टिकल?
तर आपण पाहतोय हे वयस्कर आजोबा आहेत, यांचंसुद्धा असं म्हणणं आहे किंवा इंजिनियर काय करतात, झोपा घेतात काय? रस्त्याचे काम इकडे निकृष्ट दर्जाचं होत असताना गुत्तेदार पोसण्याचे धंदे येथील इंजिनियर आणि ज्येष्ठ जे या कामाचे गुत्तेदार आहेत त्यांच्याकडून काय चाललं आहे हे पाहणं आपल्या औचित्याचं ठरणार आहे.
बघा आता ही परिस्थिती ह्याची. असा ह्या पद्धतीने रोड केलेला आहे. हातानच काढता येतोय आणि बसवाया सध्या हातानच येईल बघा. हे असं केलंय.
जर हातानंच उकलत असेल तर याची क्वालिटी 5 वर्षे टिकणार कशी? आणि गुत्तेदार सांगतो की आमची 5 वर्षे गॅरंटी. काय 5 वर्षे गॅरंटी देत आहे? एक वर्ष हे टिकणार नाही, एक महिना टिकणारा नाही रस्ता हा.
काय देणार?
जर का या ठिकाणी जर रस्त्याचं काम क्वालिटीचं झालं नाही तर काय यापुढं आपलं काय?
आंदोलन करणार आम्ही सगळे गाववाले, सगळे हे करून टेम्पोत भरून नेऊन आंदोलन करणार सगळ्याचे.
आणि आपण या ठिकाणच्या रस्त्यासाठी इंजिनियर किंवा अन्य कोणाकडे तक्रारी काही दाखल केलेल्या आहेत का आपण?
तक्रार दिलेली नाही, पण द्यायची आता. तक्रार दिलेली नाही आतापर्यंत.
गुत्तेदाराचं काय म्हणणं येतं की काय म्हणतो गुत्तेदार?
गुत्तेदार म्हणतो रोडच असलाय म्हणतो, मजुरीच असली त्याची.
हां, इंजिनियर एस्टिमेटच हे अशा क्वालिटीचं आहे.
एस्टिमेट हा, एस्टिमेट ह्या पद्धतीचे
आणि तो सांगतो की 5 वर्षे क्वालिटीची आमची गॅरंटी आहे. मग 5 वर्षे हे टिकल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, 5 वर्षे आमची गॅरंटी. मग नाही नाही, हे आम्हाला पावसाळ्यात काही राहत नाही, पावसाळ्यातच राहत नाही. राहील का ना अंदाज पाच राहील का पावसाळ्यात?
आता उघडं खड्डे पडायला लागले.
हा.
आता खड्डा पडायला लागला.
हो, अहो हातानंच जातोय म्हणले हो, कसा टिकल?
तर आपण पाहतोय हे वयस्कर आजोबा आहेत, यांचे सुद्धा असं म्हणणं आहे किंवा इंजिनियर काय करतात, झोपा घेतात काय? रस्त्याचे काम इकडे निकृष्ट दर्जाचं होत असताना गुत्तेदार पोसण्याचे धंदे येथील इंजिनियर आणि ज्येष्ठ जे या कामाचे गुत्तेदार आहेत त्यांच्याकडून काय चाललंय हे पाहणं आपल्या औचित्याचं ठरणार आहे. खाली बसलो, खाली बसलो.
हे हातानं असं डांबर उघडत आहे आणि हा रोड टिकणार आहे का? डांबर काय हाताने निघत असतं का हो? अशा पद्धतीनं रोड केला आहे.
एक इंचही, अर्धा इंचही रस्त्याची जाडी नाही आहे आणि खाली खडी आणि विहिरीचा भराव टाकलेला दिसतो.
जाडी नाही.
या ठिकाणी आपण पाहत आहे किंवा
हम्म?
रस्त्याची क्वालिटी, इंजिनियर.
असतंय होय रे? मला एकल्याला वागायचे का हे?
हाताने झोपलं म्हणा की.
हम्म.
थांबा थांबा थांबा.
हाताने असं बघायचं झालं पाहिजे नाही का, हाताने दाबायचं.
ठेकेदार म्हणतो रोडच असलाय म्हणतो, मजुरीच असली त्याची.
हां, इंजिनियर एस्टिमेटच हे अशा क्वालिटीचं आहे आणि तो सांगतो की 5 वर्षे क्वालिटीची आमची गॅरंटी आहे.
एस्टिमेट, हा एस्टिमेट ह्या पद्धतीचा आहे म्हणतो.
मग 5 वर्षे हे टिकल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, 5 वर्ष आमची गॅरंटी. मग नाही नाही, हे आम्हाला पावसाळ्यात काही राहत नाही, पावसाळ्यातच राहत नाही. राहील का ना अंदाज 5 राहील का पावसाळ्यात?
आता उघड खड्डा पडायला लागले.
हा.
आता खड्डा पडायला लागला.
हो, अहो हातानंच जातोय म्हणले हो, कसा टिकल?
तर आपण पाहतोय हे वयस्कर आजोबा आहेत, यांचे सुद्धा असं म्हणणं आहे किंवा इंजिनियर काय करतात, झोपा घेतात काय? रस्त्याचे काम इकडे निकृष्ट दर्जाचं होत असताना गुत्तेदार पोसण्याचे धंदे येथील इंजिनियर आणि ज्येष्ठ जे या कामाचे गुत्तेदार आहेत त्यांच्याकडून काय चाललंय हे पाहणं आपल्या औचित्याचं ठरणार आहे.